नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण TET परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे असे इतिहास या विषयावरील 50 प्रश्न पाहणार आहोत. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक 1, वैदिक काळात विद्वान स्त्रीला डॅश डॅश असे म्हटले जाई. योग्य पर्याय आहे 4. तर वैदिक काळात विद्वान स्त्रीला ब्रह्मवादिनी असे म्हटले जाई. प्रश्न क्रमांक 2, तारीख ई हिंद हा ग्रंथ डॅश डॅश याने लिहिला. योग्य पर्याय आहे 2. तर तारीख ई हिंद हा ग्रंथ अल बेरुनी याने लिहिला. प्रश्न क्रमांक 3, सामंतांची गडी म्हणजे डॅश डॅश होय. योग्य पर्याय आहे 1. तर सामंतांची गडी म्हणजे मॅनॉर होय. प्रश्न क्रमांक 4, धर्मसुधारणा चळवळीचा आद्य प्रणेता डॅश डॅश याला म्हटले जाते. योग्य पर्याय आहे 1. तर धर्मसुधारणा चळवळीचा आद्य प्रणेता असे जॉन विक्लिफ याला म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 5, मोनालिसा व the last सपर या डॅश डॅश याच्या प्रसिद्ध अजरामर चित्रकलाकृती आहेत. योग्य पर्याय आहे 2. तर मोनालिसा व the last सपर या लिओनार्डो the Vinci याच्या प्रसिद्ध अजरामर चित्रकलाकृती आहेत. प्रश्न क्रमांक 6, डिव्हाइन कॉमेडी हे प्रसिद्ध इटालियन काव्य डॅश डॅश याने लिहिले. योग्य पर्याय आहे 3. तर डिव्हाइन कॉमेडी हे प्रसिद्ध इटालियन काव्य डांटे याने लिहिले. प्रश्न क्रमांक 7, इंग्लंडची डॅश डॅश ही अमेरिकेतील पहिली वसाहत होती. योग्य पर्याय आहे 3. तर इंग्लंडची व्हर्जिनिया ही अमेरिकेतील पहिली वसाहत होती. प्रश्न क्रमांक 8, सप्तवार्षिक युद्धाचा शेवट डॅश डॅश तहाने झाला. योग्य पर्याय आहे 1. तर सप्तवार्षिक युद्धाचा शेवट पॅरिस तहाने झाला. प्रश्न क्रमांक 9, मॉन्टेस्क्यूने डॅश डॅश सिद्धांत मांडला.
योग्य पर्याय आहे 2. तर मॉन्टेस्क्यूने सत्ता विभाजनाचा सिद्धांत मांडला. प्रश्न क्रमांक 10. वास्को the gamma याने कालिकत येथील डॅश डॅश राजाकडून व्यापारी सवलती मिळविल्या. योग्य पर्याय आहे 2. तर वास्को the gamma याने कालिकत येथील झामोरीन राजाकडून व्यापारी सवलती मिळविल्या. प्रश्न क्रमांक 11. सर्व पापांपासून मुक्ती म्हणजे डॅश डॅश होय. योग्य पर्याय आहे 3. तर सर्व पापांपासून मुक्ती म्हणजे शील होय. प्रश्न क्रमांक 12. चीनमधील व्यापाऱ्यांनी व्यापारवाढीसाठी डॅश डॅश नावाची संघटना स्थापन केली. योग्य पर्याय आहे 1. तर चीनमधील व्यापाऱ्यांनी व्यापारवाढीसाठी को हाँग नावाची संघटना स्थापन केली. प्रश्न क्रमांक 13. संन्याशी राष्ट्र म्हणून डॅश डॅश हे राष्ट्र ओळखले जात असे. योग्य पर्याय आहे 1. तर संन्याशी राष्ट्र म्हणून जपान हे राष्ट्र ओळखले जात असे. प्रश्न क्रमांक 14. 18व्या शतकापर्यंत आफ्रिका खंड डॅश डॅश म्हणून ओळखले जात होते. योग्य पर्याय आहे 2. तर 18व्या शतकापर्यंत आफ्रिका खंड हे अज्ञात खंड म्हणून ओळखले जात होते. प्रश्न क्रमांक 15. त्रिराष्ट्र मैत्री करारामध्ये डॅश डॅश हे राष्ट्र नव्हते. योग्य पर्याय आहे 3. तर त्रिराष्ट्र मैत्री करारामध्ये इंग्लंड हे राष्ट्र नव्हते. प्रश्न क्रमांक 16. रशियात डॅश डॅश साली रक्तरंजित रविवार ही घटना घडून आली. योग्य पर्याय आहे 2. तर रशियात 1905 साली रक्तरंजित रविवार ही घटना घडून आली. प्रश्न क्रमांक 17. दास कॅपिटल हा जगप्रसिद्ध ग्रंथ डॅश डॅश याने लिहिला. योग्य पर्याय आहे 3. तर दास कॅपिटल हा जगप्रसिद्ध ग्रंथ कार्ल मार्क्स याने लिहिला.
प्रश्न क्रमांक 18. अमेरिकन राष्ट्राध्यक्ष डॅश डॅश यांनी पहिल्या महायुद्धाच्या समाप्तीसाठी 14 कलमी प्रस्ताव घोषित केला होता. योग्य पर्याय आहे 2. तर अमेरिकन राष्ट्राध्यक्ष वुड्रो विल्सन यांनी पहिल्या महायुद्धाच्या समाप्तीसाठी 14 कलमी प्रस्ताव घोषित केला होता. प्रश्न क्रमांक 19. काठ्यांच्या जुडग्यात असलेली कुऱ्हाड हे डॅश डॅश पक्षाचे बोधचिन्ह होते. योग्य पर्याय आहे 1. तर काठ्यांच्या जुडग्यात असलेली कुऱ्हाड हे फॅसिस्ट पक्षाचे बोधचिन्ह होते. प्रश्न क्रमांक 20. पहिल्या महायुद्धानंतर जर्मनीत स्थापन झालेले संविधान डॅश डॅश या नावाने ओळखले जाते. योग्य पर्याय आहे 3. तर पहिल्या महायुद्धानंतर जर्मनीत स्थापन झालेले संविधान वायमर या नावाने ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 21. संयुक्त राष्ट्र संघटनेची डॅश डॅश रोजी स्थापना झाली. योग्य पर्याय आहे 3. तर संयुक्त राष्ट्र संघटनेची 24 ऑक्टोबर 1945 रोजी स्थापना झाली. प्रश्न क्रमांक 22. संयुक्त राष्ट्र संघटनेची सनद डॅश डॅश कलमांची आहे. योग्य पर्याय आहे 3. तर संयुक्त राष्ट्र संघटनेची सनद 111 कलमांची आहे. प्रश्न क्रमांक 23. संयुक्त राष्ट्र संघटनेचे पहिले सरचिटणीस म्हणून यांची नेमणूक झाली होती. योग्य पर्याय आहे 3. तर संयुक्त राष्ट्र संघटनेचे पहिले सरचिटणीस म्हणून ट्रिग्वेली यांची नेमणूक झाली होती. प्रश्न क्रमांक 24. 1 ऑक्टोबर 1949 रोजी डॅश डॅश यांच्या नेतृत्वाखाली चीनमध्ये साम्यवादी प्रजासत्ताक स्थापन झाले. योग्य पर्याय आहे 1. तर 1 ऑक्टोबर 1949 रोजी माओ त्से तुंग यांच्या नेतृत्वाखाली चीनमध्ये साम्यवादी प्रजासत्ताक स्थापन झाले. प्रश्न क्रमांक 25. व्हॉल्टेअर याने डॅश डॅश हा ग्रंथ लिहिला. योग्य पर्याय आहे 2. तर व्हॉल्टेअर याने कॅन्डिड हा ग्रंथ लिहिला.
प्रश्न क्रमांक 26. 14 जुलै 1789 रोजी फ्रेंच जनतेने केलेला पाडाव डॅश डॅश स्वातंत्र्याचे प्रतीक बनले. योग्य पर्याय आहे 1. तर 14 जुलै 1789 रोजी फ्रेंच जनतेने केलेला पाडाव हे बॅस्टिलचा पाडावचे प्रतीक बनले. प्रश्न क्रमांक 27. सामाजिक करार हा ग्रंथ डॅश डॅश या विचारवंताने लिहिला. योग्य पर्याय आहे 3. तर सामाजिक करार हा ग्रंथ रुसो या विचारवंताने लिहिला. प्रश्न क्रमांक 28. ग्रीक वास्तुकला व शिल्पकला या प्रामुख्याने डॅश डॅशवर आधारलेल्या होत्या. योग्य पर्याय आहे 3. तर ग्रीक वास्तुकला व शिल्पकला या प्रामुख्याने पुराण कथांवर आधारलेल्या होत्या. प्रश्न क्रमांक 29. टॉलेमीने डॅश डॅश मूलभूत सिद्धांत मांडले. योग्य पर्याय आहे 3. तर टॉलेमीने खगोलशास्त्रात मूलभूत सिद्धांत मांडले. प्रश्न क्रमांक 30. देवतांनी दिलेली डॅश डॅश मंदिरातील ओरॅकल्स प्रसिद्ध आहेत. योग्य पर्याय आहे 3. तर देवतांनी दिलेली डेल्फीच्या मंदिरातील ओरॅकल्स प्रसिद्ध आहेत. प्रश्न क्रमांक 31. ग्रीक नगरराज्यातील खेळाडू डॅश डॅश या ठिकाणी खेळण्यासाठी एकत्र येत. योग्य पर्याय आहे 3. तर ग्रीक नगरराज्यातील खेळाडू ऑलिम्पिया या ठिकाणी खेळण्यासाठी एकत्र येत. प्रश्न क्रमांक 32. ग्रीकांचा सर्वश्रेष्ठ देव डॅश डॅश हा होय. योग्य पर्याय आहे 1. तर ग्रीकांचा सर्वश्रेष्ठ देव हा झ्यूस हा होय. प्रश्न क्रमांक 33. ग्रीस हा देश डॅश डॅश म्हणून ओळखला जातो. योग्य पर्याय आहे 1. तर ग्रीस हा देश हेलास म्हणून ओळखला जातो. प्रश्न क्रमांक 34. अथेन्समधील लोक राज्याच्या प्रमुख शासकास डॅश डॅश असे म्हणत.
योग्य पर्याय आहे 2. तर अथेन्समधील लोक राज्याच्या प्रमुख शासकास ऑर्कॉन असे म्हणत. प्रश्न क्रमांक 35. इतिहासाचा जनक डॅश डॅश यास म्हटले जाते. योग्य पर्याय आहे 2. तर इतिहासाचा जनक हिरोडोटस यास म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 36. 1760मध्ये डॅश डॅश येथे झालेल्या कर्नाटकच्या तिसऱ्या युद्धात इंग्रजांनी फ्रेंचांचा पराभव केला. योग्य पर्याय आहे 2. तर 1760मध्ये वांदिवॉश येथे झालेल्या कर्नाटकच्या तिसऱ्या युद्धात इंग्रजांनी फ्रेंचांचा पराभव केला. प्रश्न क्रमांक 37. चीनमध्ये अफूच्या दुसऱ्या युद्धानंतरचा डॅश डॅश तह झाला. योग्य पर्याय आहे 2. तर चीनमध्ये अफूच्या दुसऱ्या युद्धानंतरचा पेकिंगचा तह झाला. प्रश्न क्रमांक 38. हिटलरच्या डॅश डॅश आत्मचरित्रातून त्याच्या नाझीवादाचे स्वरूप स्पष्ट होते. योग्य पर्याय आहे 2. तर हिटलरच्या माझा लढा या आत्मचरित्रातून त्याच्या नाझीवादाचे स्वरूप स्पष्ट होते. प्रश्न क्रमांक 39. सायर या डॅश डॅश भाषेतील शब्दावरून सायन्स या शब्दाची निर्मिती झाली. योग्य पर्याय आहे 2. तर सायर या लॅटिन भाषेतील शब्दावरून सायन्स या शब्दाची निर्मिती झाली. प्रश्न क्रमांक 40. भारताच्या डॅश डॅश या क्षेपणास्त्राचा पल्ला 2000 किलोमीटर आहे. योग्य पर्याय आहे 3. तर भारताच्या अग्नी या क्षेपणास्त्राचा पल्ला 2000 किलोमीटर इतका आहे. प्रश्न क्रमांक 41. जैन धर्मात संसारी उपासकांना डॅश डॅश म्हणतात. योग्य पर्याय आहे 3. तर जैन धर्मात संसारी उपासकांना श्रावक असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 42. मोहम्मद पैगंबरांना डॅश डॅश या देवदूताने ईश्वरी संदेश दिले.
योग्य पर्याय आहे 2. तर मोहम्मद पैगंबरांना जिब्राईल या देवदूताने ईश्वरी संदेश दिले. प्रश्न क्रमांक 43. मोहम्मद पैगंबरांचे वारसदार म्हणून डॅश डॅश हे पहिले खलिफा बनले. योग्य पर्याय आहे 3. तर मोहम्मद पैगंबरांचे वारसदार म्हणून अबू बक्र हे पहिले खलिफा बनले. प्रश्न क्रमांक 44. पेट्रार्क, बोकॅशिओ, मॅकियाव्हॅली हे डॅश डॅश या देशाचे साहित्यिक होते. योग्य पर्याय आहे 2. तर पेट्रार्क, बोकॅशिओ, मॅकियाव्हॅली हे फ्रान्स या देशाचे साहित्यिक होते. प्रश्न क्रमांक 45. विश्व ही दैवी निर्मिती नाही हे डॅश डॅश यांच्या शोधामुळे जगाच्या निदर्शनास आले. योग्य पर्याय आहे 3. तर विश्व ही दैवी निर्मिती नाही हे न्यूटन याच्या शोधामुळे जगाच्या निदर्शनास आले. प्रश्न क्रमांक 46. इंग्लंडचा जगप्रसिद्ध नाटककार डॅश डॅश याने नाट्यकलेचा आदर्श घालून दिला. योग्य पर्याय आहे 3. तर इंग्लंडचा जगप्रसिद्ध नाटककार विल्यम शेक्सपियर याने नाट्यकलेचा आदर्श घालून दिला. प्रश्न क्रमांक 47. चहाच्या पेट्यांनी भरलेल्या 3 जहाजांपैकी डॅश डॅश हे जहाज 27 नोव्हेंबर 1773 रोजी बोस्टन बंदरात लागले. योग्य पर्याय आहे 1. तर चहाच्या पेट्यांनी भरलेल्या 3 जहाजांपैकी डार्टमाउथ हे जहाज 27 नोव्हेंबर 1773 रोजी बोस्टन बंदरात लागले. प्रश्न क्रमांक 48. अमेरिकेच्या मूळ रहिवासी असलेल्या लोकांना डॅश डॅश म्हणत. योग्य पर्याय आहे 1. तर अमेरिकेच्या मूळ रहिवासी असलेल्या लोकांना रेड इंडियन्स असे म्हणत. प्रश्न क्रमांक 49. अष्टांग मार्गाच्या आचरणासाठी बुद्धांनी जे नियम सांगितले त्यांनाच डॅश डॅश म्हणतात.
योग्य पर्याय आहे 3. तर अष्टांग मार्गाच्या आचरणासाठी बुद्धांनी जे नियम सांगितले त्यांनाच पंचशील असे म्हणतात. तर शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 50. मोहम्मद पैगंबरांचे ईश्वरी संदेश डॅश डॅश या ग्रंथात एकत्रित केलेले आहेत. योग्य पर्याय आहे 1. तर मोहम्मद पैगंबरांचे ईश्वरी संदेश कुराण शरीफ या ग्रंथात एकत्रित केलेले आहेत. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा व बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जाईल. धन्यवाद.